नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमारे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज तीन एप्रिल सकाळचे साडेनऊ वाजलेत. पाहूयात येत्या चोवीस तासात राज्यात कुठे पाऊस होईल, कुठे गारपीट होऊ शकते, कोणत्या तालुक्यात पावसाचा अंदाज आहे हेही आपण पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पण त्यापूर्वी काल नाशिक, अहिल्यानगरच्या भागामध्ये पाऊस झाला. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर, बुलढाण्याकडे पावसाच्या सरी झाल्या, वर्ध्यामध्ये किंवा नागपूरकडे सरी झाल्या. रात्री उशिरा ते पहाटेच्या आसपास यवतमाळ, चंद्रपूरकडे सुद्धा पाऊस सक्रिय झाला. तसेच सिंधुदुर्गातही पावसाच्या सरी बरसल्या. काही रत्नागिरीचा भाग, काही कोल्हापूरचा भाग घाटाकडील या ठिकाणीही रात्री उशिरा पावसाच्या नोंदी झाल्या. सोलापूरच्या उत्तर भागामध्ये सुद्धा करमाळ्याच्या आसपास पाऊस झालेला आहे. तुमच्याकडे जर पाऊस झाला असेल तर नक्कीच comment करून कळवा. बाकी सध्याची जर स्थिती पाहिली, कमी दाबाचा पट्टा जो आहे तो विदर्भ, मराठवाड्याच्या भागापासून इकडे दक्षिण मध्य महाराष्ट्र होत अशा प्रकारे विस्तारलेला आहे. एका ठिकाणी थोडंसं कोरडं वारं येते, काही ठिकाणी बाष्पयुक्त वारं येते आणि दोन्ही ठिकाणी काही भागांमध्ये बाष्पयुक्त वारंसुद्धा येते. तर या वाऱ्यांच्या एकत्रित येण्यामुळे राज्यात आजही पावसाचे वातावरण अनुकूल राहील. काल दक्षिणेकडील जे भाग होते राज्याच्या त्या ठिकाणी पावसाचा जोर थोडा कमी पाहायला मिळाला किंवा काही ठिकाणी पाऊस जवळपास नाहीच झाला. मात्र आज ही सिस्टीम थोडीशी दक्षिणेकडे सरकते आहे, त्यामुळे दक्षिणेकडील भागांकडे सुद्धा पाऊस वाढ अपेक्षित आहे. सध्या पाहिलं तर या कमी पट्ट्याच्या पूर्वेकडील टोकाला म्हणजे इकडे जो भाग आहे मध्य प्रदेश आणि विदर्भाचा, याच्या आसपास पावसाचे ढग हे दाटलेले आहेत. त्यानंतर जर आपण जवळून पाहिलं, हे ढग दिसत आहेत राज्यात यवतमाळ, नागपूर, गोंदिया आणि बुलढाण्याच्या उत्तर भागांमध्ये. त्यातल्या सध्या गर्जना आणि पाऊस सध्या सक्रिय यवतमाळमध्ये. त्या तालुके जे आहेत यवतमाळचे हे उत्तरेकडील काही तालुके आहेत आणि त्याच्या आसपासचे जे भाग आहे पांढरकवड्याच्या उत्तरेकडे राळेगाव याच्या आसपास पावसाचा ढग आहे. त्यानंतर हे ढग असेच उत्तर पूर्वेकडे सरकत हिंगणघाट, देवळी, समुद्रपूर असा पाऊस होतील. सध्या उमरेड, नागपूरच्या आसपासच्या भागांमध्ये हिंगणाच्या आसपास पावसाचे ढग आहेत. हेच ढग उत्तर पूर्वेकडे जात मौदा, रामटेक, तुमसर, मोहाडी या ठिकाणी पाऊस देतील. तसेच गोंदिया, तिरोरा या ठिकाणी सुद्धा या ढगांमुळे पावसाचा अंदाज हा पुढील दोन ते तीन तासांसाठी दिसत आहे. या व्यतिरिक्त ढगाळ वातावरण नांदेड, बुलढाणा, अकोला, अमरावतीचा भाग आहे, चंद्रपूर, गडचिरोलीचे भाग आहेत, त्यानंतर सांगली, सातारा, कोल्हापूरचे काही भाग आणि रत्नागिरीच्या काही भागांमध्ये काही अंशी ढगाळ वातावरण आहे. त्यासोबतच आता कडक ऊन सुद्धा पडू लागलेले आहे उत्तर महाराष्ट्र, दक्षिण मध्य महाराष्ट्राच्या बऱ्यापैकी भागांमध्ये आज सकाळ सकाळी जास्त काही ढग दिसत नाहीत. परिणामी या ठिकाणी उन्हाची ताप ही वाढण्याचा अंदाज आहे. आज उन्हाची ताप वाढलीच तर हे गडगडाटी पावसाचे ढग हे विकसित होत असतात.
त्यामुळे आज किंवा येत्या चोवीस तासात जर आपण पावसाचा अंदाज विचार करायला गेलो तर या चोवीस तासात कोल्हापूर, सिंधुदुर्ग, बेळगाव, सांगली, सोलापूरचे दक्षिण भाग, धाराशिव, लातूर, नांदेड दक्षिण भाग, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर हे जे काही जिल्हे आहेत किंवा हे जे काही भाग आहेत जिल्ह्यांचे, या ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस होण्याचा अंदाज हा जास्त प्रमाणात आहे. सोबत या पट्ट्यात गारपिटीचा धोकासुद्धा थोडासा अधिक आहे. त्यानंतर अजून जे काही भाग आहेत ज्या ठिकाणी पाऊस होण्याचा अंदाज हा दिसतोय, रत्नागिरी पूर्वेकडील भाग असू शकतात, पुणे, सातारा, त्यानंतर अहिल्यानगर, सोलापूरचे राहिलेले उत्तर भाग, बीड, जालना, परभणी, हिंगोली, वाशिम, अमरावती, वर्धा या जिल्ह्यांमध्ये सुद्धा पावसाचा अंदाज आहे. पण या ठिकाणी व्याप्ती थोडीशी कमी राहू शकते, तरीसुद्धा मेघगर्जनेसह पाऊस किंवा गारपीट शक्यता आहे, पण थोड्याच क्षेत्रावरती किंवा कमी भागांसाठीच ही शक्यता दिसत आहे. असं नाही की सरसकट पाऊस होईल, सरसकट गारपीट होईल असं नाही. काही काही भागांत, काही काही थोडेसे जे तालुके असतील त्या तालुक्यांच्या ठिकाणीच पाऊस अपेक्षित आहे. त्यानंतर अजून थोडंसं उत्तरेकडे गेलात तर नाशिकचे दक्षिण भाग असू शकतात, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगरचे काही भाग, बुलढाणा, अकोलाचे काही भाग, या ठिकाणी थोड्याफार प्रमाणात गडगडाट आणि पाऊस अपेक्षित आहे. असं नाही की सगळीकडेच पाऊस होईल, पण थोड्याशा क्षेत्रासाठी त्यातल्या दक्षिणेकडील भाग असतील नाशिकचे, नंतर अहिल्यानगरचा उत्तर भाग, जालन्याचे राहिलेले भाग, बुलढाणा, अकोला, वाशिम या पट्ट्यामध्ये हा अशा प्रकारे पाऊस होण्याचा अंदाज दिसत आहे. तर धुळे, नंदुरबार, जळगाव, पालघर, ठाण्याचे पूर्व भाग, रायगडचे पूर्व भाग स्थानिक पातळीवर जर का ढगनिर्मिती झाली तरच थोडासा, किंवा नाशिक राहिलेला भाग स्थानिक पातळीवर जर का ढगनिर्मिती झाली तरच थोडासा गडगडाट होऊ शकतो किंवा हलका पाऊस होऊ शकतो. विशेष मोठ्या पावसाचा अंदाज सध्या या ठिकाणी दिसत नाही, कारण कोरडे वारे हे गुजरातकडून या भागांमध्ये हळूहळू सक्रिय होत आहेत. तसेच ढगांची जर वाटचाल पाहिली आज तर अशा प्रकारे दक्षिणेकडे, उत्तरेकडून थोडंसं दक्षिण पूर्वेकडे अशा प्रकारे ढगांची वाटचाल राहण्याचा अंदाज दिसतोय. मात्र विदर्भात हे ढग उत्तर पूर्वेकडे अशा प्रकारे सरकत जाण्याचा अंदाज आजसाठी आहे. दक्षिण मध्य महाराष्ट्रात थोड्या वेळासाठी पूर्वेकडून पश्चिमेकडे वाहतील, पण त्यानंतर पुन्हा दक्षिण पूर्वेकडे सुद्धा अशा प्रकारे ढग सायंकाळनंतर पुढे सरकताना दिसतील. पाऊस हा जो काय आहे महाराष्ट्र दक्षिण भागात आणि त्यानंतर मग कर्नाटक, तेलंगणाचा भाग आहे, या ठिकाणी विशेष शक्यता पावसाची जास्त आहे. त्यानंतर जर काही तालुके पाहिले ज्या ठिकाणी पाऊस किंवा गारपीटचा धोका अधिक राहील असे तालुके आहेत आज, राधानगरी, गडहिंग्लज, आजरा, चंदगड, भुदरगड, कागल, निपाणी याच्या आसपास. त्यानंतर इकडे मिरज, कवठे महांकाळ, जत, अथणी किंवा कागवाड म्हणू शकता, शिराळा या ठिकाणी पावसाचा अंदाज जास्त आहे. शाहूवाडीच्या आसपास पावसाची शक्यता ही आज थोडीशी जास्त दिसत आहे. इकडे सोलापूरमध्ये मंगळवेढा, सांगोला, दक्षिण सोलापूर, अक्कलकोट, उत्तर सोलापूर या ठिकाणी सुद्धा पाऊस गर्जना होण्याचा अंदाज जास्त आहे किंवा या ज्या आतापर्यंत जे काही तालुके सांगितले त्या ठिकाणी गारपीट होण्याची शक्यता सुद्धा थोड्याफार प्रमाणात आहे. तसेच साताऱ्यात पाहिलं तर पाटण, जावळी, महाबळेश्वर, वाई, कोरेगाव, कराड या तालुक्यांच्या आसपास पावसाचा अंदाज थोडासा अधिक आहे. इकडे भोर, वेल्हा, पुरंदरचे काही भाग असू शकतात, या ठिकाणी गडगडाट होण्याची शक्यता थोडीशी अधिक दिसत आहे. तर इकडे अहिल्यानगरमध्ये अकोले, संगमनेरच्या आसपास गडगडाट आणि थोडाफार पाऊस अपेक्षित दिसत आहे. त्यानंतर जर पाहिलं तर इकडे माहूर, किनवटच्या आसपास पावसाची शक्यता अधिक. त्यानंतर इकडे धानोरा, उमरगा, निलंगा, देवणी याच्या आसपास, मुखेडच्या आसपास पावसाचा अंदाज आज थोडासा अधिक दिसत आहे किंवा थोडीशी गारपीटसुद्धा अपेक्षित आहे. यानंतर इकडे तुमसर, मोहाडी, तिरोडा, गोंदिया, मौदा, रामटेक, नागपूर, सेलू, हिंगणघाट याच्या आसपास, राळेगावच्या आसपास पावसाची शक्यता ही बऱ्यापैकी दिसत आहे. या तालुक्यांव्यतिरिक्तही राज्यात पावसाचा अंदाज आहे, पण या तालुक्यांत शक्यता अधिक आहे, त्यामुळे त्यांची नावं घेतलीत. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.